केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी पोषण 2.0 अंतर्गत महत्त्वाच्या घोषणा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना कामाचा अतिरिक्त भार. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी पोषण 2.0 अंतर्गत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कामाचा बोजा आणखी वाढणार आहे. विशेषतः अंगणवाडी सेविकांना आता बायोमेट्रिक पद्धतीने काम करावे लागणार आहे, ज्यात आधार आधारित FRS आणि बायोमेट्रिक प्रणालीचा समावेश आहे. हा नवीन नियम 1 ऑगस्टपासून लागू होणार आहे. अंगणवाडी सेविकांना आधीच कमी मानधनावर काम करावे लागते, त्यात पेन्शन किंवा ग्रॅच्युइटीसारखे लाभ मिळत नाहीत. या परिस्थितीत बायोमेट्रिक प्रणाली आणि FRS बंधनकारक केल्याने त्यांच्या कामाच्या अडचणी वाढणार आहेत. बायोमेट्रिक प्रणाली आणि नवीन नियम. केंद्र सरकारने पोषण 2.0 अंतर्गत 1 ऑगस्टपासून बायोमेट्रिक आधारित नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सेवा वितरणात सुधारणा होईल, असे महिला व बालविकास मंत्र्यांनी म्हटले आहे. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आधार सक्षम थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर देखील महत्त्वाचा पारदर्शक उपाय म्हणून अधोरेखित करण्यात आला आहे. मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी जुलै 12, 2025 रोजी केलेल्या घोषणेनुसार पोषण 2.0 योजनेतील लाभार्थींची नोंदणी आता बायोमेट्रिक प्रमाणीकरणाद्वारे केली जाईल. या निर्णयामुळे कार्यक्रमात अधिक पारदर्शकता, जबाबदारी आणि चांगले प्रशासन येईल, असे त्यांनी म्हटले आहे. डिजिटल साधने आणि क्षमता वाढवणे. फेस रेकग्निशन प्रणाली. सक्षम अंगणवाडी अंतर्गत चेहरा ओळखण्याच्या प्रणालीसारख्या डिजिटल साधनांचा वापर केल्यामुळे कार्यक्रमात अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी येईल. IGOT कर्मयोगी प्लॅटफॉर्म. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी क्षमता वाढवण्यासाठी IGOT कर्मयोगी प्लॅटफॉर्मवर मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 साठी विशेष शिक्षण मॉड्यूल्स आयोजित केले जाणार आहेत. अन्य महत्त्वाच्या घोषणा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आता ही योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना आता प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे फॉर्म भरण्याचे आणि त्याचे प्रशिक्षण दिले जाईल. पोर्टल आणि तक्रार निवारण. अन्नपूर्णा देवी यांनी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या तक्रार निवारण यंत्रणा मजबूत करण्याचे आवाहन केले आहे. तसेच मिशन वात्सल्य पोर्टल स्वीकारून रिअल टाइम डेटावर देखरेख ठेवण्याचे प्रोत्साहन दिले आहे. पोषण हेल्पलाईन. नागरिकांच्या सहभागासाठी आणि सेवेच्या गुणवत्तेबद्दल अभिप्राय मिळवण्यासाठी पोषण हेल्पलाईनचे परस्पर संवादी व्यासपीठात रूपांतर करण्याचा प्रस्ताव देखील मांडला आहे. या सर्व बदलांमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कामात वाढ होणार आहे. या महत्त्वपूर्ण माहितीची जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. अंगणवाडीशी संबंधित पुढील अपडेट्स आणि माहितीसाठी आमच्या RTOnlien YouTube चॅनलला सबस्क्राईब.